नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast news Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
फक्त फोन केले, त्या फोनवर आला त्याबद्दल कोपऱ्यापासून मी तुमचे हात जोडून.
या की इकडं पाठीमागं कुठे गेला? यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या जून महिन्यामध्ये एक ओबीसीचा मेळावा छत्रपती संभाजीनगरमध्ये घेण्याचं निश्चित झालेलं आहे. हा मेळावा घेत असताना तो कशासाठी घेतोय, काय घेतोय, या सगळ्या गोष्टीचा उहापोह तुमच्यासमोर होणं गरजेचं आहे. गेले अनेक वर्ष ओबीसीची किंवा संपूर्ण जातनिहाय जनगणना झाली पाहिजे अशा पद्धतीची मागणी एक सातत्यानं लोकांच्या मध्ये या ठिकाणी सातत्यानं लोकांच्या समोर येत होती. ती येत असताना अनेक विविध संघटनांनी ती मागणी केली, कुणी विविध राजकीय पक्षांनी केली, परंतु खऱ्या अर्थानं जातनिहाय जनगणनेचा जो विषय आला तो सन्माननीय लोकसभा विरोधी पक्ष नेते, आमचे नेते, देशाचे भावी प्रधानमंत्री राहुलजी गांधी यांनी ज्यावेळेला हा विषय हातात घेतला, संसदेमध्ये त्यांनी मागणी केली, बाहेर विविध सभा संमेलन झाली त्याच्यामध्ये मागणी केली, अनेक सभांच्या मधून त्यांनी मागणी केली. ज्या ज्या ठिकाणी राहुल गांधी गेले त्या त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की तुम्ही जातनिहाय जनगणना करा आणि ही पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा तोडून टाका, त्याशिवाय सर्वांना आर्थिक तरतूद होणार नाही आणि या ठिकाणी कोणत्या पद्धतीच्या सवलती या देशातल्या नागरिकाला मिळणार नाही. आणि म्हणून जातनिहाय जनगणना होणं हे अतिशय प्रभावी हत्यार या सगळ्यावरती आहे, म्हणून ते तुम्ही करा. पण केंद्र शासन सातत्यानं त्याची टाळाटाळ करत होते. एवढंच काय, पण लोकसभेमध्ये अधिवेशन चालू असताना केंद्रीय गृह राज्यमंत्री मिश्रा यांनी जाहीर केलं की आमचं सरकार जातनिहाय जनगणना करणार नाही. परंतु अशी वेळ त्यांच्यावर आली असता राहुल गांधी सातत्यानं त्या आवाज उठवला, सातत्यानं त्यांच्या सरकारच्या विरोधामध्ये आवाज उठवला आणि त्याला जात निहाय जनगणना करणं भाग पडलं. म्हणजे राहुल गांधी के सामने केंद्र सरकार को झुकना पडा. इतकी वाईट अवस्था केंद्र सरकारची केली आणि त्यांना जात निहाय जनगणना करण्याचं या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जाहीर करण्यात आलं. पण मला वाटलं ठीक आहे, जात निहाय जनगणना केली तुम्ही, आमचं अभिनंदन, राहुल गांधींनी अभिनंदन केलं. देशामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक विविध संघटनांनी त्यांनी अभिनंदन केलं. काहीतरी गुडघ्याला बाशिंग बांधून रस्त्यावर येऊन आनंदोत्सव साजरा केला. अनेक गोष्टी प्रत्येकानं आपापल्या पद्धतीने केल्या. परंतु आमचं म्हणणं असं आहे की जात निहाय जनगणना कोणत्या परिस्थितीमध्ये तुम्ही डिक्लेअर केली? आज तुमच्याकडे काय व्यवस्था काय आहे जात निहाय जनगणना करण्याची? कोणत्या एजन्सीच्या मार्फत तुम्ही करणार आहे? कोणत्या जिल्हा परिषद मार्फत करणार आहे? तहसीलदार रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या मार्फत करणार आहे? अंगणवाडी सेविकांच्या मार्फत करणार आहे का शिक्षकांच्या माध्यमातून, प्राथमिक शिक्षकांच्या माध्यमातून करणार आहे? तुम्ही नेमकी जनगणना कुणाच्या मार्फत करणार आहे याच्यामध्ये अद्याप स्पष्टता नाही. हा नंबर एक भाग. नंबर दोन, कोणत्याची जाती गणना करणार आहे तुम्ही? दलितांची करणार आहे, मुस्लिमांची करणार आहे का सर्व ओबीसींचीच फक्त करणार आहे? कुठली करणार आहे? जातनिहाय जनगणना करणार अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट आहे. संपूर्ण जातीची जनगणना झाणार कशा पद्धतीनं? ओबीसींचीच करायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये तीनशे अठ्ठेचाळीस तीनशे पन्नास जाती आहेत. केंद्रामध्ये, देशामध्ये साडेतीन ते चार हजार ओबीसीच्या जाती आहेत. त्यांची जनगणना कशी करणार? त्यांच्यासाठी प्रत्येकाला वेगळा कॉलम आहे का? साळी आहे, कोष्टी आहे, माळी आहे, धनगर आहे, लवार आहे, सुतार आहे, वडार आहे, अनेक गोष्टी, शिंपी आहे, अनेक जाती आहेत, नाभिक आहे, धनगर आहे, वंजारी आहे, बंजारा आहे, अनेक जमाती आहेत. या सगळ्या जमातीसाठी वेगळा कॉलम असणार आहे का? या देशामध्ये माळी किती आहेत? या अशी काय
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.